नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी केतकी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या भागात आपण महाराष्ट्र दिनाविषयी व हा दिन साजरा करण्यामागच्या कारणाविषयी जाणून घेणार आहोत. निसर्गाच्या कुशीत वसलेला, सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला, ऐतिहासिक वारसा आणि सांस्कृतिक समृद्धीने नटलेला महाराष्ट्र म्हणजे एक वैभवशाली प्रदेश. या मातीला संतांची परंपरा लाभली आहे, जिथे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीसारखा ज्ञानदीप प्रज्वलित केला, तर तुकोबांच्या अभंगांनी भक्तीचा मळा फुलवला. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या शूरवीरांनी याच भूमीत स्वराज्याचे स्वप्न साकारले. कलेच्या बाबतीतही महाराष्ट्र नेहमीच अग्रेसर राहिला आहे. इथल्या लोककलांनी आणि नाट्य परंपरेने रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवले आहे. साहित्य क्षेत्रातही अनेक दिग्गजांनी आपल्या लेखणीतून महाराष्ट्राच्या संस्कृतीची महती जगभर पोचवली आहे. अशा या गौरवशाली महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी लढा देणाऱ्या शूरवीरांची आठवण म्हणजेच महाराष्ट्र दिन. 1 मे 1960 रोजी भाषावार प्रांतरचनेच्या तत्वावर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पण हा दिवस केवळ एक तारीख नव्हे, तर मराठी अस्मितेचा ज्वलंत इतिहास आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या माध्यमातून हजारो हुतात्म्यांनी आपले प्राण पणाला लावले. महाराष्ट्र ही केवळ भौगोलिक नव्हे तर सांस्कृतिक ओळख आहे, हे ह्या चळवळीने अधोरेखित केले. 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर विविध भाषिक राज्यांची मागणी पुढे आली. त्यावेळी भाषावार प्रांतरचनेची मागणी जोरावर होती. मराठी भाषिकांसाठी स्वतंत्र राज्य असावे ही मागणी अधिक तीव्र झाली. परंतु केंद्र सरकारने मुंबईसह स्वतंत्र महाराष्ट्र देण्यास टाळाटाळ केली. यामुळे मराठी भाषिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. संयुक्त महाराष्ट्र समिती ही चळवळीची अधिकृत दिशा दर्शवणारी संस्था म्हणून उभी राहिली, जिची स्थापना 6 फेब्रुवारी 1956 रोजी पुण्यातील टिळक स्मारक मंदिरात करण्यात आली. या चळवळीत प्रबोधनकार ठाकरे यांनी जनजागृती घडवून आणली. सेनापती बापट यांनी आंदोलनास क्रांतिकारी बळ दिले. प्रल्हाद केशव अत्रे यांच्या लेखणीतून मराठी अस्मिता प्रखर झाली. केशवराव जेधे यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातील भूमिपुत्रांनी एकसंघ होऊन लढा दिला. अण्णाभाऊ साठे आणि श्रीपाद अमृत डांगे यांनी कामगार वर्गात एकजूट निर्माण केली. या चळवळीतील सर्वात मोठे संकट म्हणजे मुंबईला महाराष्ट्रापासून वेगळे करण्याचे कारस्थान.
काही सत्ताधारी नेते आणि व्यापारी वर्तुळांनी, विशेषतः गुजराती व मारवाडी उद्योजकांनी मुंबई स्वतंत्र करावी असा आग्रह धरला. पण मराठी जनतेच्या एकजुटीमुळे हे षडयंत्र उधळले गेले. 1956 साली झालेल्या पोलीस गोळीबारात 105 हुतात्म्यांनी बलिदान दिले आणि अखेर 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. आजचा महाराष्ट्र दिन म्हणजे मराठी अस्मितेच्या विजयाचा दिवस. हा केवळ एक उत्सव नव्हे, तर त्या हजारो हुतात्म्यांच्या बलिदानाची आठवण आहे. आपल्याला हा इतिहास विसरून चालणार नाही. थोडक्यात, महाराष्ट्र दिन साजरा करणे म्हणजे आपल्या ओळखीचा सन्मान करणे आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील बलिदान, त्याग आणि सामर्थ्याची आठवण ठेवत आपण एकजुटीने पुढे जाण्याची शपथ घेणे हेच या दिवसाचे खरे मर्म आहे. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.